उल्हासनगरातील हिल लाईन पोलीस ठाण्याच्या मागील टेकडीवरील झाडाझुडपांमध्ये 3 दिवसापासून हरवलेल्या 3 वर्षीय चिमुकलीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. दुर्गंधी येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून तो हरवलेल्या मुलीचा असल्याचे कुटुंबियांनी ओळखले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी याबाबत आंदोलन केले. पोलीस तपास सुरू असून घटनेच्या मुळापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बदलापूरच्या घटनेचा संपूर्ण राज्यभर तीव्र पडसाद उमटल्यानंतरही अजूनही मुली सुरक्षित असल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे एकूण सरकारच्या आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह नागरिक उपस्थित करत आहेत.
लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक 18 रोजी संध्याकाळी हा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण विशेष तपास पथक निर्माण करून या गुन्ह्याचा तपास करत होतो. या गुन्ह्याच्या तपासामध्ये ज्यावेळेस आज दुपारी संबंधित ज्या बळीत मुलगी आहे तिथं पार्थिव मिळाल्यानंतर आपण तपासाची चक्रे आणखी वेगाने फिरवली. यामध्ये आपल्याला तपासात असं निष्पन्न होत आहे की संबंधित मुलीचा जो मामा आहे त्या मामानेच हे कृत्य केलेलं आहे. त्यामध्ये मुलगी आजारी होती आणि त्यात थोडंसं चेष्टेमध्ये त्याच्याकडून तिला मारण्यात आलं आणि मारल्यानंतर ती अशी ओट्यावर पडली. ओट्यावर पडून तिच्या डोक्याला लागल्यामुळं सदरचा मृत्यू घडून आलेला आहे. आणि त्यानंतर तिच्या मामाने सदरचा जो मृतदेह आहे तो नष्ट करण्याच्या उद्देशाने जाळलेला आहे. यामध्ये आम्हाला प्रत्यक्ष पाहणारे साक्षीदार, त्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि आरोपींनी दिलेल्या कबुली जबाबावरून आरोपीला आपण ताब्यात घेऊन पुढील अटकेची कारवाई आपण केलेली आहे. उद्या रोजी आम्ही मान्य न्यायालयाच्या समोर सदर आरोपीला उपस्थित करून PCR घेऊन पुढील तपास अधिक करत आहोत. तो ही घटना घडल्यानंतर निघून गेला. त्यानंतर 19 तारखेला तो या ठिकाणी आलेला नाही, परंतु 20 तारखेला मतदानाच्या दिवशी त्यांनी येऊन ज्या ठिकाणी त्याने मृतदेह ठेवला होता तिथून काढून जाळून हा पुरावा नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.